Devraj News, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चांदवड, जिल्हा नाशिक. आज दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर चांदवड शहरात शिवसेना पक्षामार्फत स्थानिक पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि तालुक्यातील प्रस्थापित व्यक्तींसाठी आयोजित मिसळ पार्टी व स्नेहभेट कार्यक्रमात सहभागी झालो. स्नेहभेटीच्या माध्यमातून उपस्थित सर्व मान्यवरांशी दिवाळीच्या शुभेच्छा देत परस्पर संवाद साधला. कार्यक्रमाला तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन चांदवड तालुका शिवसेनेतर्फे करण्यात आले असून संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, आपुलकी आणि एकात्मतेचा सुंदर माहोल अनुभवायला मिळाला. याप्रसंगी माझ्यासोबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब, नांदगाव विधानसभेचे आमदार श्री सुहासअण्णा कांदे आणि चांदवड तालुक्यातील सर्व प्रमुख शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तू शाईनी रे, लिही इतिहास नवा कर्माच्या या किरणांनी.
Devraj news Chandwad.